नमस्कार, स्वागत आहे तुमचं रुपालीज किचनमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे मऊ आणि लुसलुशीत अशी गुळाची पुरणपोळी आणि त्याबरोबरच कटाची आमटीसुद्धा आज आपण बनवणार आहोत. तर या मग साहित्य बघूया. 1 वाटी हरभरा डाळ, गूळ पावडर 1 वाटी, वेलची पूड पाव चमचा, थोडंसं जायफळ टाकलं त्यामध्ये, मीठ 2 वाटी, गव्हाचं पीठ आणि आमटीसाठी लागणारं साहित्य बघूयात. मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, मीठ, कोथिंबीर, अद्रक लसूण आणि कढीपत्त्याची पानं, अर्धी वाटी किसलेलं खोबरं, काळा मसाला घरी बनवलेला घेतला आहे मी. आता एक कुकर घेऊया. कुकरमध्ये मी 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे पाणी आता आपण उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण त्यामध्ये डाळ टाकणार आहोत शिजण्यासाठी आणि शिट्टी लावून घ्यायची आणि 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत कणिक मळूयात. गव्हाचं पीठ, त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक पोळीसारखं पीठ मळायचं आहे आपल्याला. जास्त घट्टही नको, पुरणपोळीसाठी आपल्याला थोडंसं सैलच पीठ लागतं. त्यावर थोडंसं तेल लावून मी झाकून ठेवणार आहे. हे बघा, तेल लावून मी झाकून ठेवते आणि आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा तोपर्यंत झालेल्या आहेत. आपण चेक करूया डाळ शिजली आहे का, आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता डाळ शिजलेली आहे. आता ही डाळ आपण एक पातेलं घ्या, त्यावर पुरणाची चाळणी आणि ही डाळ आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. म्हणजे येळवणी जे आहे आपलं ते सगळं व्यवस्थित निघेल आणि येळवण्याची आमटी बनवणार आहोत आपण, त्यामध्ये हे येळवणी उपयोगी येणार आहे. त्यामुळे हे येळवणी फेकायचं नाही, कटाच्या आमटीसाठी हेच वापरणार आहोत. आता एका कढईमध्ये ही डाळ टाकून 2 चमचे डाळ मी वापस घेते आमटीसाठी आणि त्या येळवण्यामध्येच ही डाळ मी वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या येळवण्यामध्येच ही डाळ वाटून घ्यायची. इकडे गॅस ऑन केलेला आहे आणि कढई छान गरम झाली आहे. आता यामध्ये गूळ पावडर टाकून घेते. गूळ पावडर टाकली, थोडीशी वेलची पूड आणि जायफळाची पूडसुद्धा आहे यामध्ये 1 चिमूटभर.
आणि थोडंसं चिमूटभर मीठ. मिठामुळे काय होतं, गोडवा वाढतो, त्यामुळे थोडंसं मीठ. आणि आता हे छान असं मिश्रण मिक्स करूयात. आता हे थोडंसं पातळ होईल, याला पाणी सुटेल, पण आपल्याला याला ढवळत राहायचं आहे आणि याला घट्टपणा आला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा घट्ट होत आहे आपलं, पण आणखी थोडंसं लागेल. तुम्ही बघू शकता. आपलं पुरण जर पातळ राहिलं तर आपल्याला पोळी लाटता येणार नाही, पुरण बाहेर येईल, त्यामुळे ते घट्टच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पुरण वाटण्यासाठी तयार आहे. हे बघा मी चाळणीत काढून घेते पुरणाच्या चाळणीमध्ये आणि मी खाली एक पातेलं घेतलं आहे, त्यावर पुरणाची चाळणी ठेवली आहे. तुम्ही बघू शकता हे पातेलं आहे आणि त्यावर पुरणाची चाळणी ठेवली आहे. आणि हे पुरण आपल्याला गरम गरमच वाटायचं, म्हणजे ते लवकर वाटलं जातं. थंड जर झालं तर ते वाटायला थोडा वेळ घेतं, म्हणून आपल्याला ते पुरण थोडंसं गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पुरण वाटते. आणि आज पुरण वाटण्याचा काय उद्देश माहीत आहे का? म्हटलं नागपंचमी येणार आहे आणि नागपंचमी म्हटलं की पुरणपोळी तर झालीच पाहिजे. हे बघा अशा पद्धतीचं पुरण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान होतं आहे पुरण. मी ही डाळ अशीच वाटणार आहे आता. आणि आपलं पुरण वाटून झालेलं आहे. किती छान वाटलं गेले, एकदम मऊ सुरूक. आणि आपलं पुरणसुद्धा तयार आहे आणि कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. आपण आता पोळ्या लाटून घेऊयात. तवा गरम झालेला आहे आणि आता पोळ्या लाटायला सुरुवात करूया. हे बघा एक लिंबा इतका उंडा घ्यायचा किंवा कणिक घ्यायची, तुम्ही बघू शकता. आणि म्हटलं नागपंचमी येते तर नागपंचमी म्हटलं की पुरणपोळी व्हायला पाहिजे, म्हणून आज आपण पुरणपोळीचीच रेसिपी दाखवूया. म्हणून आज मी पुरणपोळी बनवत आहे. जेवढी कणिक आहे आपली तेवढंच पुरण घ्यायचं आहे, म्हणजे सेम क्वांटिटी दोन्हीची असायला हवी. जर तुम्हाला कमी पुरण आवडत असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता, असं काही नाही, पण आमच्याकडे थोडी जास्त पुरणाचीच पोळी आवडते म्हणून मी सेम क्वांटिटीमध्ये घालत आहे. तुम्ही बघू शकता. आणि असं त्याचं तोंड व्यवस्थित बंद करून मग आपल्याला असा उंडा करून घ्यायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जास्त प्रेस करायची नाही. जास्त जर प्रेस केलं तर आपलं पुरण बाहेर येऊ शकतं आणि मग पुरणपोळी फुटेल आणि ती फुगणारही नाही आणि पुरण मग भाजल्यानंतरसुद्धा बाहेरच येईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पोळी लाटून घेतली आहे. तिकडे माझा तवा गरम होतोय, गॅसची फ्लेम मी जास्त केली आणि आता पोळी मी भाजून घेणार आहे. हे बघा, आणि मी दुसरी पोळीसुद्धा अशीच बनवणार आहे. तुमच्याकडे पुरणपोळी आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा, कशी झाली तेही सांगा. आणि मी सगळ्या छोट्या छोट्या टिप्स यामध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे तुमची पुरणपोळी छानच होणार आहे. हे बघा, आता ही पुरणपोळी मस्त फुगली आहे आणि यावर मी छान असं तूप सोडून घेते. दोन्ही बाजूने छान तूप सोडायचे आपल्याला आणि व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पुरणपोळी माझी भाजलेली आहे आणि मी आता एका ताटात ती काढून घेते. तयार आहे माझी पुरणपोळी आणि मी एका ताटात काढून घेते ही. आणि आता मी दुसरी पोळी लाटते. आणि आता ही मी दुसरी पुरणपोळी अशी लाटून घेते. हे बघा, आणि आता भाजून घेणार आहे. आमच्याकडे तर ना प्रत्येक सणाला पुरणपोळी होते. तुमच्याकडे काय बनवतात तेही मला सांगा. हे बघा, ही सुद्धा आपली पोळी किती छान फुगलेली आहे किंवा फुललेली आहे. याला सुद्धा मी दोन्ही बाजूने छान असं तूप लावून घेते. तुम्ही बघू शकता. आणि आपल्या अशा पोळ्या तयार आहेत. आता आपण कटाची आमटी बनवायला घेऊयात. कढई गरम होते आणि मी त्यामध्ये खोबरं भाजायला टाकलेलं आहे. खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं मस्त असं भाजलं जातंय. आणि हे बघा, यामध्ये आता मी अद्रक आणि लसूण टाकते आणि ते सुद्धा थोडंसं फ्राय करून मग गॅस बंद करणार आहे. आणि आता हे मी मिक्सरवर बारीक असं वाटून घेणार. छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता पेस्ट बनवून झालेली आहे. हे बघा, कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकते, 2 मोठे चमचे तेल टाकते मी. तुम्ही बघू शकता. आता तेल गरम होत आहे. तेल गरम झालं की मग आपण त्यामध्ये हे बघा, तेल गरम झालेलं आहे. मोहरी मोहरी छान तडतडू द्या. मग जिरे, कढीपत्ता, हिंग आणि हे वाटण टाकायचे खोबरं आणि अद्रक लसूणचं. आणि हे छान असं फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता, छान फ्राय करून घ्यायचे. एक लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे. आणि आपलं हे मिश्रण छान फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला. तर मी हे काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. काळं तिखट घरी बनवलेलं आहे. बघू शकता रंग किती छान येतोय. आणि आता हे जे आपलं येळवणी होतं ते येळवणी मी या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, आपली कटाची आमटीसुद्धा तयार आहे. आणि आणखी थोडंसं पाणी, थोडीशी दाटसर वाटते म्हणून मी थोडंसं पाणी टाकते आणखी, आणि चवीपुरतं मीठ टाकते. हे बघा, आणि वरती थोडीशी कोथिंबीर. आणि हे अशा पद्धतीने आपली कटाची आमटी तयार आहे. तुम्ही बघू शकता, कलरसुद्धा छान आलेला आहे आणि घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम आहे. आता याला एक छोटीशी उकळी काढून घेऊया. आणि हे बघा, आपली पुरणपोळी किती मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, कुठेही फुटलेली नाही किंवा काहीच नाही. आणि आपली कटाची आमटी आणि पुरणपोळी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.